हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. घड्याळात बघितलं असेल साडेसात वाजले, सात पंचवीस झालेत आणि संध्या सकाळचे वाजलेत आहे सात पंचवीस. तर सकाळीच मी जेवण बनवून पार्लरमध्ये जायचं आहे. आज मला काम आहे, आज आहे संडे. आणि मच्छी ना मी कालच आणून ठेवलेली आहे सॅटरडेलाच, कारण उद्या म्हणजे म्हणजे आज संडेला, कारण मला आज पार्लरमध्ये काम होतं, स्मूदनिंग वगैरे होत्या, तर त्याच्यामुळे मी लवकरच जेवण वगैरे बनवून आणि सगळं कामं आवरून मला जायचं होतं पार्लरमध्ये. तर मच्छी मी सकाळीच साफ केली आणि आत्ता जर मी जेवणाला सुरुवात केली तर मला दहा वाजता जायचं आहे पार्लरमध्ये. बाकी इतर कामं पण करायला लागतील आणि दोन्ही वेळचं जेवण मी आत्ताच बनवून ठेवणार आहे. तर इथे नॉर्मल जे मसाले असतात ना आपले घरगुती ते सगळे टाकलेत. नेहमी मी तुमच्यासोबत हे शेअर करते. कोलंबी आणि बटाट्याचा हा रस्सा मी शि घेतला आहे शिजत टाकायला. त्याच्यामध्ये जे रुटीनचे मसाले आहेत ते सगळे टाकलेत आणि लसणावरती फोडणी दिली. आलं, लसूण, खो आणि कच्चं खोबरं, कोथिंबीर याचं मी वाटण करून घेतलं आहे, हिरवं वाटण, आणि तेच वाटण याच्यामध्ये घातले पहिल्यांदा तेलावरती. त्याच्यानंतर मसाले घातलेत, नेहमीचे रुटीनचे मसाले असतात ते. त्याच्यानंतर इथे मी बघा फ्रीज करून ठेवते मच्छी, तो डबा पण तुम्हाला दिसत असेल तर तो मी आता मच्छी परत एकदा साफ करून ठेवलेली होती कालच, पण आता मी परत धुवून वगैरे आणि मग याच्यामध्ये टाकली आहे शिजत. तर चला एकीकडे हे शिजेल, भाकरी मी करायला घेणार आहे आणि मच्छी फ्राय करण्यासाठी पण आणलेली आहे, तर त्याला पण मी सगळं सोळून ठेवीन मसाले आणि ते जरा वेळ सोळून ठेवायला लागतात, म्हणजे त्याचा ना सगळा फ्लेवर मच्छीमध्ये चांगला उतरतो म्हणून. तर इथे भाकरीला लगेच आता बाजूला घेते मी पीठ आणि भाकरी पण करून घेते तांदळाच्या पिठाच्या, म्हणजे तांदळाच्या भाकरी ज्या आमच्या मच्छी म्हणजे आम्ही तांदळाच्याच भाकरी मोस्टली खातो, क्वचित कधीतरी एक चेंज म्हणून ज्वारी किंवा नाचणी असं काहीतरी खातो, पण शक्यतो तांदळाचीच असते भाकरी किंवा मग चपाती कधीतरी. पण मच्छी नॉनव्हेज असेल तर म्हणजे भाकरीच असते, पांढरी भाकरी तांदळाच्या पिठाची. तर कामाची खूप गडबड आहे आज आणि शूट पण बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाही आहेत, म्हणून मी त्यातल्या त्यात थोडासा प्रयत्न करते की चला आज तरी करूया शूटिंग, उद्या म्हणजे असं करून करून थोडं थोडं करून करून व्हिडिओ बनवते. तर आता ना मला हे सगळी माझी कामं कंप्लीट करून जायचं आहे पार्लरमध्ये आणि मला दोन दिवसांनी जायचं आहे शिरोशीला, म्हणजे माझ्या माहेरी. तर तिथे ना जे मग पापड वगैरे असतात तर ते आई बनवून ठेव ठेवते आणि ते आणायला पाहिजेत आता, कारण पावसाळ्याच्या अगोदर ते घरी आणून परत व्यवस्थित ठेवायला लागतात, म्हणून मग तिकडे पण जायचं आहे. तर आता बघूया कसं काय जमणार आहे ते. तर इथे चला फटाफट मी पहिल्यांदा करते आता भाकरी आणि मग नंतर निघते पार्लरमध्ये जाण्यासाठी. त्याच्यानंतरचं तर मी त्या दिवसाचं मला शूट करायला मिळालंच नाही, कारण माझ्याकडे हो ना दोन स्मूदनिंग होत्या एकाच दिवशी आणि पार्लरमध्ये पण इतर पण कामं असतातच, तर त्याच्यामुळे अजिबात हा पूर्ण दिवस एवढा हेक्टिक गेला की खूपच. आणि त्यामुळेच ॲक्च्युली व्हिडिओ शूट करून ठेवलेले असतात, पण मला जमत नाही ते एडिट करणं, परत रेकॉर्डिंग करणं. रेकॉर्डिंगसाठी पण टाईम द्यायला लागतो आणि एडिट करण्यासाठी पण टाईम द्यायला लागतो. म्हणून बरेचसे व्हिडिओ ना मी शूट करून ठेवलेले असतात कधी कधी वेळात वेळ काढून, पण मग ते राहून जातात. आणि मग खूप दिवस झाले की असं वाटतं आता जाऊ दे, खूप दिवसांचा व्हिडिओ आहे, आता कुठे टाकणार असं होतं. तर आता मध्ये ना आम्ही अलिबागला गेलो होतो दोघेच जणं. तो पण एक व्हिडिओ मी शूट केला आहे तिकडचा सगळा, तर तो पण मी जमला तर हा आणि तो म्हणजे दोन्ही व्हिडिओ एकदाच अपलोड करीन आजच. आणि बघूया आता काय काय कसं कसं जमतं आहे ते. तर चला आज पण तशी रेकॉर्डिंगला बसले, पण मला जायचं आहे पार्लरमध्ये आणि काम माझं मी ठेवून सकाळीच एकदम सकाळीच लवकर रेकॉर्डिंगला सुरुवात केली, कारण ना आजूबाजूचे आवाज पण येतात आणि त्या आवाजांमुळे पण ना ॲक्च्युली रेकॉर्डिंगला जर मला टाईम असेल तर त्या वेळात बाहेर एवढं खाली आमच्या रस्ता लगेचच आहे, त्याच्यामुळे खूप गाड्यांचे हॉर्न आणि आवाज येत असतात, मग ते बरोबर नाही वाटत. बॅकग्राऊंड म्हणजे असा वेगळाच त्याचा आवाज येत असतो एकदम. तर चला ह्या भाकरी मी केल्यात भरपूर आणि दोन्ही वेळच्या. चहा तुम्हाला दिसतो बाजूला, मच्छी फ्राय करून ठेवली आहे. आणि बघा हे ना मला सगळं डिटेलमध्ये शूट करायला मिळालं पण नाही, सगळं झालं आहे. आणि इथे दोन मेकअप आहेत आज, न स्मूदनिंग पण आहे, भरपूर काम आहे आज. तर इथे दोन मेकअप वगैरे माझे कंप्लीट झालेत आणि आम्ही निघालो फायनली दोन तीन दिवसानंतर निघाले आज मी शिरोशीला जाण्यासाठी. तर चला हे आहे शिरोशीला जाण्याला निघालोत आम्ही. तर ह्या ज्या ऑर्डर होत्या त्या कंप्लीट केल्या आणि त्याच्यानंतर आता मध्ये ना परत तीन चार दिवसाची जी कामं आहेत तर ती मुली आहेत त्या सांभाळतात, दोघीजणी आहेत.
अजून चालूच आहे काम.
आणि आता मी काय खूप दिवस राहणार नाही आहे, दोन दिवस जास्तीत जास्त राहणार आणि लगेचच निघणार.
काय काय करायचं त्याचं.
तेवढाच दोन दिवस गेल्यावरती जरा चेंज पण मिळतो आणि आईवडिलांना पण भेटता येतं, जरा बरं वाटतं गेल्यावरती. आणि बस जास्त दिवस राहतच नाही मी कधीच गेल्यावरती, ए एक किंवा दोन दिवस जास्तीत जास्त. तर आणि त्याच्यामुळे वेळ पण नसतो आणि राहायला आता तिकडे गरमी गरम पण खूप होतं, त्याच्यामुळे राहू पण नाही शकत जास्त दिवस, राहतच नाही, वेळच नाही मिळत असाही. तर त्यामुळे तर चला हा शिरोशीचा रस्ता जसं जसं जवळ येतो तसं खूप बरं वाटायला लागतं. इतकं आल्हाददायक वातावरण असतं ना इकडचं. आता सध्या गरम होतं आहे, पण इथे ना पाऊस पडतोय रोज, त्याच्यामुळे पावसाची जी थंडावा असतो ना तो आला आहे. आणि मी ही आहे नेक्स्ट डे शिरोशीला आली आहे आदल्या दिवशी. आणि मस्त सकाळचा चहा घेत घेत मी इथे थोडंसं शूट केलं आहे आणि बरं वाटतं इथे आल्यावरती ना, खरंच एक अशी शांतता असते ना ती मिळते ॲटोमॅटिक. तिथली खूप असं वातावरण शांत असतं.
तर इथे ना असं मस्त शांत असं वातावरण ते सांगत होते आणि इथे ना गाई वगैरे हे बघायला खूप बरं वाटतं. लहानपणीच्या तर आठवणी येतातच, तेव्हा याचं सगळं काहीच महत्त्व वाटत नव्हतं जेव्हा रोज इकडे राहत होतो. पण आज कधीतरी आल्यावरती एवढंच छान वाटतं ना, इथून जायची इच्छा होत नाही. तर इथे हेच मी थोडंसं जे आजूबाजूचे ऊन खूप आहे तुम्हाला दिसत असेल आणि थोडंसं मी शूट केलं इथे.
अरे ती बकरी आ अडकली आहे का?
खूप काय शूटिंग करण्यामध्ये ना, इथे शूटिंग करण्यामध्ये वेळ घालवला तर मग बाकी गोष्टी राहून जातात, म्हणून मी जास्त काही इकडचं पण शूटिंग शूट करत नाही, बस केलं नाही ह्या वेळेला.
हा?
मला वाटलं
आले ना ते पण येईल परत ते. राऊंड मारत येईल आणि गोल गोल फिरत राहतो तो. हम्म, त्याने नसेल झाला वारा बघत पण नाही.
हां. संध्याकाळी ना इथे मस्त पाऊस पडला आणि मस्त थंड असं वातावरण झालं, खूप बरं वाटत होतं एकदम. आणि ही झाली आहे रात्र आणि रात्री पण इतकी शांतता असते, खूप शांतता असते आणि खूप बरं वाटतं. खूप आपण शहरामध्ये राहतो आणि तिथे ते एवढे आवाज आणि तेच तेच जीवन आणि हवा, अशुद्ध वातावरण एक करून करून कंटाळा आलेला असतो. तर इथे आल्यावरती शुद्ध हवा खूप महत्त्वाची मिळते इथे आणि खूप बरं वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं. चला निघाली आहे मी घरी येण्यासाठी रिटर्न परत घरी. आणि घरी निघालोत आज आम्ही सकाळी लवकरच निघालोत, एक पावणे आठच्या दरम्यान निघालोत आणि लवकर निघालोत कारण गरम होतं नंतर मग दिवसभर आणि लवकर घरी आलेलं बरं म्हणून. दोन दिवस होते मी शिरोशीला. दोन दोन दिवसामध्ये जे इथलं वातावरण, इथली माणसं आणि माहेर आहे तर आई वडील ते तर आहेतच, पण इतर पण गावातले जे लोकं भेटतात, बोलतात थोडंसं आणि इतकं मनाला प्रसन्न वाटतं ना, खूप छान वाटतं. एक शुद्ध वातावरण मेन आणि महत्त्वाची गोष्ट तर इकडचं जे जीवन आहे लोकांचं, तर ते बघून एवढं आपल्या मनाला प्रसन्न वाटतं. अजिबात धावपळ नाही, कुठलाच गडबड नाही, गोंधळ नाही, अजिबात नाही. खूप असं मस्त जीवन जगत असतात हे लोकं. आणि कुठेही मी आता आम्ही आपण भरपूर फिरतो, कुठे कुठे जातो, पण इथल्या इथे आल्यावरती जो सुकून मिळतो ना, जी मनाला शांतता मिळते, प्रसन्नता मिळते ना, ते कुठेच मिळत नाही, कुठेच मिळत नाही. खरं सांगते मी, इथे येऊन जे एक दिवस जरी राहून गेलं ना तरी असं खूप चांगलं चांगलं असं वाटत राहतं, एकदम पॉझिटिव्हिटी येते मनामध्ये आणि म्हणजे काम करण्यासाठी उत्साह येतो एक परत घरी आल्यावरती, असं होतं. म्हणून वर्षातले एक किंवा दोन वेळा मी जाते शिरोशीला आणि जास्त तर जायला मिळत नाही. त्याच्यामुळे दोन दिवस, दोन दोन दिवस म्हणजे वर्षातून दोन वेळा, दिवाळीमध्ये आणि दिवाळीच्या सुट्टीनंतर आणि आत्ता मे महिन्यात तर असं जाते. जास्त दिवस राहतच नाही, चार ते पाच दिवस दोन्ही म्हणजे वर्षातले, पण इतके छान जातात ते दिवस आणि खूप बरं वाटतं. तर चला, ही गावं आणि हे जातानाचं जे वातावरण आहे ते सुद्धा अनुभवायला एवढं मस्त वाटतं ना. नंतर एकदा मुरबाड सोडलं की परत चालू होते शहरी वातावरणाची सुरुवात आणि मग ते नकोसं होतं, पण आपल्याला तिथेच यायचं आहे <laughs> कारण कर्मभूमी इथे, इथेच येणं आहे आणि इथे काम करायलाच लागतं येऊन, त्याच्यामुळे. तर चला निघालो आज लवकर सकाळी निघालो, त्याच्यामुळे गरम तर होत नाही आहे, बऱ्यापैकी मस्त सावली आहे, उन्हा आणि वातावरण पण असं होतं की ऊन नव्हतं, थोडंसं असं ढगाळ होतं, त्याच्यामुळे बरं होतं. आता मध्ये आम्ही थोडंसं एक नाश्ता वगैरे करू म मध्ये आणि सकाळीच एवढ्या लवकर घरून ना इथे मी आम्ही नाश्त्यासाठी थांबलो. बघा बारवी डॅम आहे तर त्या मार्गे आम्ही येतो, तिथे थांबलो. आणि चला घरी आली आहे मी, दुसरा दिवस आहे हा घराचा, त्याच्यानंतरचा नेक्स्ट डे सकाळीच झाली आहे माझी सुरुवात परत रुटीन नेहमीचं. तर इथे बनवायला घेतलं आहे मी नाश्ता उपमा. तर चला ह्या छानशा आठवणी, गोडसं वातावरण आणि शुद्ध हवा हे सगळं अनुभवून एकदम ताज्या दमाने मी इथे परत येऊन कामाला लागली आहे. इथे मी बनवायला घेतले सगळ्यांसाठी उपमा आणि बस उपमा करणार, जेवण बनवणार, परत माझं जे रुटीन आहे ते फॉलो करणार. आणि ह्या ह्या व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल, व्हिडिओ खूप दिवस झाले येत नाही आहेत, कारण मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगते आणि परत परत तर सांगणार नाही, आता जाऊ देत, बोर व्हाल तुम्ही पण, तर म्हणून. तर चला इथे छानपैकी रवा वगैरे भाजून झाला. नेहमीप्रमाणे उपम्याची रेसिपी अशी मी आता इथे शेअर नाही करते, पण फक्त दाखवलं की रुटीनला मी सुरुवात केली आहे. आणि घरी आल्यानंतर आता पसारा भरपूर आहे घरामध्ये, म्हणजे मी जे काही वस्तू आणल्या त्या मला क्लीन करायचे, डबे वगैरे घासायचे आहेत, त्या भरून ठेवायचे आहेत आणि ही सगळी कामं करायची आहेत. तर ती पण मी कामं आज करणार आहे, कारण आज नाही केली ना तर मग ते डिले डिले होत जातं आणि मग कामांमधून वेळ मिळत नाही, म्हणून मी आजच करून घेईल ते सगळं न संपवून टाकील. आणि म्हणजे मग कामाला मला मध्ये मध्ये ना डिस्टर्ब नाही होत. हे पूर्ण करून ठेवलं की मग परत तिकडे हात नको लावायला असं. तर चला, याबरोबरच व्हिडिओचं मी आता इथे एंड करणार आहे आणि परत भेटूच आपण छानशा व्हिडिओसोबत. रेसिपी जर का नवीन नवीन काय बनवलं तर ते पण तुमच्यासोबत अर्थातच शेअर करीनच. पण हे माझं सध्याचंच खूप हेक्टिक चाललं आहे, तर म्हणून व्हिडिओ पण येत नाही आहेत, पण रेग्युलर आता व्हिडिओ देण्याचा प्रयत्न नक्की करेन. चला, ह्या व्हिडिओबरोबरच करूया एंड. आणि छानसा व्हिडिओ होता हा, तर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. तर चला, परत भेटूच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.